Shri Swami Samarth. तर स्वामींची सेवा पारायण करून देखील आपली एखादी इच्छा पूर्ण का होत नाही? स्वामी आपल्यावर प्रसन्न का होत नाही? तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराज हे अत्यंत कृपाळू आहेत. ते कायम पाठीशी उभे राहतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी आपल्याला कायम सांगत असतात. भक्तांसाठी प्रेम अपार आहे त्यांच्यात. भक्त मनोभावे पारायण, सेवा, प्रार्थना करतात, पण कधी कधी इच्छा पूर्ण होण्यास विलंब होतो किंवा त्या पूर्णही होत नाही. स्वामींची उपासना करून देखील, स्वामींचे पारायण करून देखील आपल्या इच्छा का पूर्ण होत नाही? प्रार्थना करतात, पण कधी कधी आपल्या ज्या प्रार्थना असतात त्या पूर्ण होण्यास विलंब लागतो. स्वामींची उपासना करूनही, स्वामींचे पारायण करून सुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यामागे कोणती कारणे असू शकतात आणि आपण काय उपाय केले पाहिजे याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा आणि कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थ गुरुमाऊलींची तुमच्यावर सदा कृपा राहील. आपली जर एखादी मनोकामना पूर्ण होण्यास किंवा अडकलेले काम मार्गी लागण्यासाठी आपण स्वामींची अनेक प्रकारे उपासना करतो. जसे की एखादे व्रत करतो, पारायण करतो. फक्त पारायण करणे पुरेसे नाही. पूर्ण श्रद्धा आणि समर्पणाने स्वामींवर विश्वास ठेवायला हवा. आपल्या इच्छा स्वामींनी पूर्ण कराव्यात असा हट्ट न ठेवता जे स्वामी माझ्यासाठी योग्य आहे ते स्वामी देखील अशी भावना आपण ठेवली पाहिजे. आजकाल लोक म्हणजे बघून स्वामींची सेवा करतात, यूट्यूबवर बघून पारायणे करतात, हे जरी चांगलेच आहे, पण खरी श्रद्धा ही या गोष्टी पलीकडची असते. सेवा करणे सोपे आहे, पण संकटाच्या वेळी श्रद्धा टिकवणे हे कठीण आहे. जेव्हा आपल्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडत नाहीत तेव्हा ती खरी परीक्षा असते. आपल्यालाही हवे तसे घडले नाही तरीही स्वामी जे करतील ते माझ्या भल्यासाठीच करतील हे स्वामींना स्वीकारणे म्हणजेच खरी भक्ती होय. फक्त स्वामींची प्रार्थना करणे किंवा त्यांची उपासना करणे, त्यांच्या इच्छेमध्ये इच्छा मिसळून राहणे म्हणजेच खरी श्रद्धा. प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वामींवर शंभर टक्के विश्वास हा आपल्याला ठेवलाच पाहिजे.
तसेच समर्पण हा भाव तर अत्यंत महत्त्वाचा आहे. काही लोक पारायण तर करतात, पण मनामध्ये शंका ठेवतात की स्वामी माझे काम करतील का? असा नकारात्मक विचार करण्यापेक्षा स्वामींच्या लीलांवर संपूर्ण विश्वास ठेवावा. त्यांनी कधीच कोणत्याच भक्ताला निराश केले नाही. त्यामुळे इच्छा पूर्ण करण्यासाठी हट्ट न करता स्वामी मला जे योग्य आहे तेच तुम्ही द्या या भावनेने उपासना करावी. आपण स्वामींची जी काही सेवा करतो ती स्वच्छ मनाने करतो का निष्कपटपणे सेवा करतो हे तपासून पाहणे महत्त्वाचे आहे. आपल्या मनामध्ये राग, लोभ, अहंकार, दोष, मत्सर अशी कोणतीही भावना नको. मनामध्ये कुणाला तरी त्रास देत असतात, कुणाला तरी अपशब्द बोलत असाल, दुसऱ्याचे वाईट चिंतत असाल तर स्वामींना मान्य नाही. स्वामींना सेवा अत्यंत प्रिय आहे. स्वामींच्या कृपेसाठी आपण परोपकार, दानधर्म, चांगले कर्म करत आहोत का हे आपण स्वतः तपासून बघायला पाहिजे. आपल्यालाही स्वामींची कृपा मिळेल. स्वामी आपल्या भक्तांची नेहमीच परीक्षा घेत असतात. हो, स्वामी आपल्या श्रद्धेची परीक्षा नक्कीच घेतात, पण खरोखर श्रद्धेने आणि धैर्याने स्वामी मार्गावर आहोत का हे पाहण्यासाठी कधीकधी आपली जी काही इच्छा असते ती उशिरा पूर्ण करतात. काही भक्तांना लगेच कृपा मिळते तर काहींना वेळ लागतो. हीच खरी परीक्षेची वेळ असते. स्वामींनी आपली जबाबदारी घेतलेली आहे तर योग्य वेळ आली की ते कृपा करणारच, म्हणून अधीर होऊ नका, संयम ठेवला पाहिजे आणि विश्वास हा तर स्वामीकडे कोणतीही इच्छा मागताना, कोणत्याही गोष्टी मागताना ती योग्य आहे का याचा विचार करावा आणि स्वामींना फक्त योग्य गरजेच्या वेळी गोष्टी मागाव्यात. कधीकधी आपण मागणारीही गोष्टी आपल्याला जीवनासाठी चांगली नसते, आपल्याला त्याचा अंदाजही नसतो. जर इच्छा ही स्वार्थी असेल किंवा इतरांना त्रास देणारी असेल तर ती पूर्ण होणार नाही. म्हणूनच माझ्यासाठी जे योग्य असेल तरच पूर्ण करा, नाहीतर मला योग्य मार्ग दाखवा स्वामी माऊली, अशी आपण स्वामींना नेहमी प्रार्थना केली पाहिजे. स्वामींची अत्यंत सोपी पण तितकीच प्रभावी सेवा म्हणजेच त्यांचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ हे नाम सतत आपण जप केला पाहिजे. उठता बसता चालता श्री स्वामी समर्थ मनातल्या मनात जप सातत्याने करावा.
अनेक भक्तांचे आयुष्य बदलले आहे. स्वतः स्वामींनी नामस्मरण करा असा उपदेश केलेला आहे. स्वामींचा जप मनापासून केला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींकडे कधीही काही मागताना स्वामींच्या इच्छेनुसार विचार ठेवा. कधी कधी आपण काही मागत पण स्वामी त्याहून मोठी कृपा आपल्यावर करतात. स्वामींच्या इच्छेला समर्पण करा. कधी कधी पूर्वसंचित कर्मे किंवा सध्याच्या परिस्थितीतील कर्मे इच्छा पूर्ण होण्यावर प्रभाव टाकतात. जर आपले कर्म हे चांगले असेल तर स्वामी महाराज आपल्यावर नक्कीच कृपा करतील. म्हणून मदत करा आणि आपली वागणूक चांगली ठेवा. सत्कर्मामुळे स्वामींची कृपा अधिक वेग. कधी कधी आपली सेवा, उपासना हे आपले पूर्वीचे दोष खर्ची पडते. त्यामुळे आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे आपण उपासना प्रयत्न केला पाहिजे. स्वामींच्या मोठ्या कृपेचे लक्षण असते की भक्ताला योग्य वेळी योग्य गोष्ट द्यावी. म्हणूनच स्वामींवर संपूर्ण व्हावा. आप जे काही कार्य असेल ते आपण निस्वार्थपणे करत राहायचं. स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि नेहमी सकारात्मक विचार आपल्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये करत राहायचा. हे माझ्या भल्यासाठीच घडत आहे असा विश्वास, नकारात्मक विचार करून आपण कधीच निराश व्हायचे नाही. स्वामींवर श्रद्धा ठेवून पुढे जाणे अधिक महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण धैर्य, श्रद्धा आणि सकारात्मक राहतो तेव्हा चमत्कार हे आपोआपच घडू लागतात. स्वामी आपल्यासाठी काहीतरी चांगले राखून ठेवले आहे म्हणून आनंदी राहावे. तुमची इच्छा पूर्ण नाही झाली, काम नाही झाले, स्वामींवर नाराज होऊ नका. उलट त्यांच्यासमोर बोला, त्या परिस्थितीशी सामना कर बळ द्यावे अशी प्रार्थनाकडे आपल्याला करायची असते. निस्वार्थपणे भावनेने बोला, स्वामी मला योग्य मार्ग दाखवा, मला धैर्य द्या. माझ्या मनात इच्छा पूर्ण होत नाही, पण त्याऐवजी स्वामी आप माझ्या सहनशक्तीचा समजूतदारपणा आपल्या जीवनाला योग्य दिशा द्या. स्वामी माझ्या जे काही विचार असतील ते दूर होऊ द्या. आपल्याला काही योग्य असेल तेच स्वामी आपल्याला नक्की देतील या गोष्टीचा आपल्याला करायला हवा. मानसिक शांती मिळणे अधिक महत्त्वाचे आहे. अनेक लोक स्वामींची भक्ती करतात, पारायणे करतात, सेवा करतात, त्यांची पूर्ण होत नाही तेव्हा ते नाराज होतात. इतके रागवतात, इतके निराश होतात की सेवा शेवटी ते स्वामी सोडून देतात आणि स्वामींना दोष देतात. आणि हीच वेळ असते आपल्या परीक्षेची. कारण श्रद्धा असणे तोपर्यंत भक्ती सोपी वाटते, पण खरी श्रद्धा तेव्हा सिद्ध होते जेव्हा गोष्टी आपल्या इच्छेप्रमाणे घडत नाहीत. स्वामी आपली परीक्षा हे असतात हे पाहण्यासाठी की आपण केवळ स्वार्थासाठी त्यांची भक्ती करत आहोत की त्यांच्यावर आपली काही इच्छा आहे पूर्ण झाली नाही तर आपण निराश होऊ शकतो. अशा वेळेला मन खंबीर ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो? तर फक्त स्वामींचे आपण भक्त आहोत म्हणजे त्यांची आपली जबाबदारी घेतली तर नाही. काही गोष्टी उशिरा मिळतात, आपल्या भल्यासाठी असे समजून शांत राहा. माझ्या इच्छेपेक्षा स्वामींनी ठरवलेली योजना ही माझ्यासाठी खूप चांगली असेल, हा विचार तुम्ही करा. गुलाम आपल्याला खरे समाधान मिळते ना? स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली नाही तरीही स्वामीचरणी एकनिष्ठ राहा. स्वामींच्या कथा वाचा, व्हिडिओ बघा, भक्तांचे वेग वेगवेगळ्या कथा ऐका, त्यांचे अनुभव ऐका, त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. आपण जेवढे जास्तीत जास्त स्वामींविषयी ऐकू, स्वामींचे विचार करू, तसे आपण सकारात्मक बनू आणि स्वामीवरचा विश्वास अधिक हा आपला घट्ट होत राहील. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, ध्यान करा. याने आपल्या जे काही मनात वाईट सुचतील आपल्याला. प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ ठरलेली असते. आपण आज एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करत असू, पण आपल्याला ती एखादी गोष्ट उशिराने मिळते. का तर ती आपल्यासाठी योग्य नसते. म्हणून स्वामी आपल्या आपली परीक्षा घेत असतात. त्यासाठी आपण योग्य क्षणी योग्य गोष्टी मिळवण्यासाठी तयार आहोत का, हे स्वामी समर्थ गुरुमाऊली पाहत असतात. योग्य वेळ आल्यावर स्वामींची कृपा नक्की मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची सेवा, उपासना, पारायणे करूनसुद्धा आपली इच्छा पूर्ण का होत नाही हे मी तुम्हाला सांगितलं आणि त्यावर उपाय पण आपण केला पाहिजे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले की स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली नाही म्हणजे स्वामींनी आपल्याला सोडले का, तर नाही, असे नाही. स्वामी कधीही आपल्या भक्तांची उपेक्षा करत नाही, तर ते काहीतरी मोठे घडवण्याच्या तयारीमध्ये असतात. जीवनामध्ये कितीही अडथळे आले तरी स्वामींचे नाव घेऊन मनोभावे प्रार्थना करून सकारात्मक विचार ठेवून पुढे जात राहिले पाहिजे. स्वामींच्या कृपेने प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळी आणि योग्य प्रकारे घडतेच. तुमच्याही सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणी प्रार्थना. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.